नमस्कार. आज आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणलं तर ज्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो, बऱ्याच दिवसापासून मेहनत केली आणि त्या मेहनतीचं फळ आज आम्हाला या ठिकाणी भेटलेलं आहे. हे तुम्ही बघा, ॲडसेन्स अकाउंट गुगलचं आज आम्हाला अं, पोस्टाने आलं आणि ते आज माझ्या हातात आहे. मला बघून इतका आनंद झाला की आत्तापर्यंत आम्ही जेवढी पण मेहनत केली त्याचं फळ तुमच्या आशीर्वादाने ते चांगल्या पद्धतीने भेटलेलं आहे. ही माझी मुलगी आज अं, हिच्या नावाने हे ॲडसेन्स अकाउंट आलेलं आहे. आणि आज अं, बऱ्याच दिवसापासून दोन हजार प चौदापासून आम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतोय, पण आत्तापर्यंत व्हायरल कुठले व्हिडिओ झाले नव्हते. पण आज योगायोगाने तुमच्या आशीर्वादाने आम्ही प्रयत्न केला, प्रयत्नाचं फळ भेटलं आणि आमचे व्हिडिओ व्हायरल झाले व सबस्क्राईब चांगले झाले. आता पंचवीस हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. मग थोड्या दिवसात ते पण अं, म्हणजे वाढतील तुमच्या आशीर्वादामुळे. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करते की तुमच्या आशीर्वादामुळे, फक्त तुमच्या आशीर्वादामुळे, आणि याचं श्रेय फक्त तुम्हालाच आहे, आणि तुमच्या आशीर्वादामुळे आज आम्हाला हे ॲडसेन्स अकाउंट आलं. त्यासाठी मी तुमची सर्वांची खूप खूप आभारी आहे. आणि आज माझ्या मुलीला असा सपोर्ट करा, कारण मला तर पोलीस स्टेशनची कामं असतात, कारण मी सोशल वर्कर आहे आणि लोकांच्या तंटे तक्रारी कामं ती कामं मला असतात. म्हणजे ऑल महाराष्ट्रामध्ये माझ्या संस्थेचं नाव महिला अन्याय मुक्ती मंच आहे आणि मला अं, अं, लोकांचे तंटे तक्रारी असतात, काही ऑनलाईन अर्ज असतात, काही ऑफिसवर येऊन तक्रारी अं, येतात माझ्याकडे आणि मला ती कामं असतात, त्यामुळे मला जावं लागतं. आत्तासुद्धा मी पोलीस स्टेशनला चालले आणि केस असल्यामुळे मला इमर्जन्सी कधी पण जावं लागतं आणि ते करता करता आम्ही हे पण काम करतो. आणि अं, तुम्हाला एक यूट्यूब फॅमिली, तुम्हाला एक मला आवर्जून सांगायचं आहे की कष्टाचं फळ नेहमी मिळतं. तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला तो नेहमी त्याचं फळ भेटेल. आणि आज आम्ही प्रयत्न केल्यामुळे आज आम्हाला हे माझ्या हातात आहे आणि अं, हे दिलं मिळालं, त्याचा मला खूप आनंद वाटतो. आणि बेस्ट ऑफ लक सायली, तुला आज ॲडसेन्स अकाउंट भेटल्याबद्दल खूप खूप अ, अभिनंदन तुझं. चला, आणि तुमचं देखील खूप खूप अभिनंदन आणि thank you so much.